अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, काल मी तुम्हाला चैत्र नवरात्रीबद्दल सांगितले आणि कोणत्या सेवा करायच्या त्याही मी तुम्हाला सांगितले. तर बघा, चैत्र नवरात्र 6 तारखेपर्यंत आहे, पण या चैत्र नवरात्रीमध्ये ज्या पद्धतीने शारदीय नवरात्री अतिशय महत्त्वाचे आहे त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आता या चैत्र नवरात्रीमध्ये कुळाचाराचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ती म्हणजे देवीची ओटी भरण. हो, या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही मूळ पीठावर जाऊन म्हणजे तुमच्या कुलदेवीचे जे मूळ पीठ आहे त्या तिथे जाऊन तुम्हाला देवीची ओटी भरणं शक्य झालं तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला नाहीच झालं तर तुम्ही तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो, कुलदेवीची मूर्ती किंवा टाक असेल किंवा अगदी जवळपास कुलदेवीचं मंदिर असेल तिथे सुद्धा तुम्ही जाऊन कुलदेवीची ओटी भरू शकता. शारदीय नवरात्रीमध्ये ज्या पद्धतीने देवीची ओटी भरली जाते त्याच पद्धतीने या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा देवीची ओटी भरली जाते. आता ओटी कशी भरायची ते तुम्हाला थोडक्यात सांगते, पण ही ओटी कधी भरायची ते आधी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी या चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमी आहे, ती म्हणजे शनिवारी, तर तुम्ही शनिवारी सुद्धा देवीची ओटी भरू शकता. किंवा या चैत्र नवरात्रीमध्ये चैत्र पौर्णिमा ह्या दिवशी सुद्धा आपण कुळाचार करत असतो, कुळधर्म करत असतो. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीला करतो त्याच पद्धतीने तुम्हाला चैत्र नवरात्रीला पण ओटी भरायची आहे. तर बघा की तुम्ही बघा, तर तुम्ही म्हणाल की आमच्याकडे चैत्र नवरात्र करत नाहीत, मग आम्ही ओटी भरू शकतो का? हो, तुम्ही नक्कीच भरा, कारण आपण आपल्या कुलदेवीची सेवा करणार आहे. कुलदेवीला आपण जे पण करत असतो ते आपल्यासाठी चांगलं असतं आणि आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडत असते, त्याच्यामुळे आपलं काहीच वाईट होणार नाही. आणि बघा, कुलदेवीची सेवा जर केलं तर तुमचं काय वाईट होणार आहे का? नाही होणार. खरं तर आपल्याकडे कुलदेवीची सेवाही आपण महिन्यातून किंवा जसं जमेल तसं आपल्याला करायचं असतं. तर बघा, आपल्याला ओटी भरायचं आहे, तर प्रत्येक गावाकडे एक थोडी पद्धत वेगळी असते, पण जे ओटी भरायचे असतं ते खरं तर थोडंफार सारखं, थोडेफार बदल असतात, पण शक्यतो ती सारखीच असते. तर बघा, जेव्हा आपण ओटी भरतो तेव्हा काय करायचं आहे, ओटी भरत आता ओटी कधी भरायची हे तुम्हाला मी आधी सांगते. संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला शुक्रवार किंवा अगदी तुम्हाला सांगितलं की 5 तारखेला दुर्गाष्टमी आहे, तर तुम्ही दुर्गाष्टमीला किंवा चैत्र पौर्णिमेला भरू शकता. अगदी 6 तारखेपर्यंत तर रामनवमीपर्यंत तुम्ही कधीही ओटी भरू शकता. तुमची इच्छा मग पंचमीला भरा किंवा अष्टमीला भरा किंवा पौर्णिमेला जरी भरला तरी चालेल, पण नक्की ओटी भरा. आता सगळ्यात आधी तर कुलदेवीची ओटी कशी भरायची? ओटी ही खणानारळाने भरायची असते. खण म्हणजे काय? साडी, छानपैकी सुताची साडी, रेशमाची साडी. का तर देवीकडे येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या सुतामध्ये आकृष्ट करायला, आकर्षण करण्याची क्षमता खूप जास्त असते. म्हणून ओटी भरण्यासाठी रेशमीचं ब्लाऊज पीस किंवा रेशमीची साडी, ज्याला आपण काठपदराची साडी म्हणतो, तिचं असणं महत्त्वाचं आहे.
काठाची साडी, रेशम साडी. दुसरं म्हणजे आपण आता एक एक जण म्हणतात की आम्ही साडीने ओटी भरू शकत नाही, मग आम्ही ब्लाऊज पीसने ओटी भरू शकतो का? आता काही ठिकाणी प्लेन ब्लाऊज पीस घेतात, काठाचं ब्लाऊज पीस घेतात, खणा नारळ ओटी भरायची असते. साडीने देवीची ओटी भरा, हवी तर ती साडी तुम्ही नंतर स्वतः वापरू शकता, हरकत नाही. पण साडी असेल तर घरात किंवा नवीन आणून तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. मूळ पीठावर जाणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही घरात ती व्यवस्थित ओटी भरायचा प्रयत्न करा. तर बघा, आपण आधी आपल्याला साडी लागणार आहे. त्याचबरोबर खणाने जेव्हा आपण देवीची ओटी भरतो तर नारळ असणं महत्त्वाचं आहे, कारण देवीकडे येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या नारळामध्ये आकृष्ट करत असतात आणि त्या लहरी त्या नारळामध्ये जास्त प्रमाणात साठवून ठेवण्याची क्षमता असते आणि त्याच नारळाचा प्रसाद आपण नंतर प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो. तर खण आणि नारळ म्हणतो असं हेच ते नारळ आणि खण. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की आधी तुम्ही ब्लाऊज पीस घ्या, साडी घ्या, साडीवर तांदूळ असावे, अखंड तांदूळ म्हणजे अखंड तांदूळ घ्यायचे, तुटलेले वगैरे तांदूळ नाही घ्यायचे, अखंड तांदूळ ज्याला आपण अक्षता म्हणतो. आता देवीची ओटी भरताना मूठभर तांदळाने जरा पावशेर किंवा अर्धा किलो भरपूर तांदूळ घ्या, तर ते तांदूळ घ्यावे, त्याच्यावर नारळ ठेवावं, नारळाचा जो शेंडा आहे तो देवीकडे असावा आणि दक्षिणा ठेवा. यथाशक्ती जसं तुम्हाला जमेल तसं, कोणी 11, कोणी 21, कोणी 51, 101, जसं तुम्हाला जमेल तसं त्या नारळावर ठेवायचं आहे. आता नारळ ठेवल्यावर तुम्हाला हळकुंड, सुपारी ह्या पण गोष्टी घ्यायच्या आहेत. हळकुंड, खारीक, बदाम आणि सुपारी ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. म्हणजे एका ताटामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घ्या आणि काय करायचं आहे परत एकदा सांगते बघा, ब्लाऊज पीस घ्यायचा आहे किंवा साडी घ्यायची आहे, त्याच्यावर तांदूळ ठेवा, त्याच्यावर नारळ ठेवा, नारळाचा शेंडा देवीकडे पाहिजे. आणि त्याच्यानंतर ज्या काही वस्तू सांगते म्हणजे हळकुंड, खोबरं, सुपारी, बदाम, खारीक या गोष्टी तिथे ठेवायच्या. आता देवीला जो शृंगार लागतो, शृंगार म्हणजे काय बघा, देवीला तुम्ही सोनं चांदी अर्पण केल्यावरती तुम्हाला करोडपती करेल असं अजिबात नाही, पण यथाशक्ती ओटीसुद्धा यथाशक्ती यथाभक्ती भरायची असते. म्हणून तुमच्याकडे जर असेल सोनं चांदी काय असेल याची आवश्यकता नाही आहे, पण जर तुम्ही बाजारात जरी गेला आणि ओटीचं सामान जरी घेतलं तर मग ते खोटं मंगळसूत्र जरी अर्पण केलं तरी चालेल. आपली परिस्थिती नसेल तर या खोट्या वस्तू जरी अर्पण केल्या तरी चालतो, हे तुमच्यावर असेल, जशी तुमच्या इच्छा असेल तसं तुम्ही ते देवीला तुम्ही शृंगार करू शकता. कारण महत्त्वाचं काय आहे, तुमची भक्ती, शुद्ध भक्ती महत्त्वाची आहे. तर बघा, अजून तुम्ही म्हणजे काही काही जण मेहंदीचा कोन ॲड करतात, टिकलीचं पाकीट, रुमाल, जे सुवासनीचं जे पण आहे, म्हणजे आपण म्हणतो सिंदूर आहे, टिकलीचं पाकीट आहे, नेल पेंट आहे, जे पण आपण वापरतो ते, पण हे सगळ्या गोष्टी नवीन हव्यात. तर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करा. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण आपल्या छातीजवळ घेतो, आपल्या बेंबीपर्यंत घेतो आणि तेव्हा तीनदा जय जय करायचं, जय जयकार करायचा. हा बघा, कुठला जय जयकार करायचा आहे तो मी तुम्हाला सांगते आणि तो तसाच म्हणायचा आहे. बघा मी सांगते तुम्हाला. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
असं हा मंत्र तुम्हाला 3 वेळा म्हणायचा आहे. तर आता हा तुम्हाला 3 वेळा म्हणून झाल्यानंतर जे काही ओटीचं सामान आहे ते तुम्ही देवीच्या चरणाजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. असं या पद्धतीने चरणांजवळ ठेवायचं आहे. थोडीशी गहू देवीच्या ओटीजवळ ठेवायची, असं सगळं सामान देवीजवळ ठेवायचं. आणि थोडीशी तांदूळ आपण आपले घ्यायचे, कारण आपल्या ओटीत द्यायची असते, कारण देवीची ओटी भरल्यानंतर आपण आपली पण ओटी रिकामी नको म्हणून ते ओटीतले तांदूळ त्याच्यातले तांदूळ आपण घ्यायचे आणि आपल्याजवळ ठेवायचे. आता हे झालं, हे झाल्यावर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. आता हे तुम्ही सिद्ध म्हणजे काय बघा, सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला 11 वेळा किंवा 1 वेळा आवर्जून पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण केल्याशिवाय देवीला ओटी भरला जात नाही, ठीक आहे. म्हणून तुम्हाला सगळं करून झाल्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आता पठण केल्यावर आई भगवतीला तुमची जी कोणी कुलदेवी आहे तिला प्रार्थना करायची की तू माझी कुलदेवी आहे, माझं कुळाचं उद्धार रक्षण करणारी तू आहेस, घरात सगळ्यांना सुखाचं समाधानाचं आरोग्य दे, भरभराटीचं दे, काही इच्छा असेल तर तुम्ही ती मगाशी मागायची, म्हणजे ज्यावेळी ओटी भरत असाल तेव्हा कुटुंबाला सुखात ठेव अशी प्रार्थना करायची. आता हे झालं ओटी भरून. आता त्या ओटीचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. सगळं सामान तुम्ही स्वतः वापरू शकता, नारळ सुपारी तुम्ही वाढवून फोडून तुम्ही खाऊ शकता, त्याचा प्रसाद करू शकता. पण बघा, जेव्हा आपण देवाचा एखादा नारळ आपण घरी आणतो वाढवून किंवा आपण घरात वाढवतो तर शक्यतो त्याचा गोड प्रसाद करून खावा. तर हे तुम्हाला तुम्ही साडी स्वतः परिधान करू शकता. आपल्या जे पण सेवा सुरू झाल्या आहे ते तुम्ही करत असालच. आणि आता जे काही काळ सांगितलं आहे त्या काळापर्यंत आई भगवतीची ओटी भरायचा, आपल्या कुलदेवीची ओटी भरायचा प्रयत्न करा. तर बघा, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.